कुर्ली मिली टाइम लागेगा. तर आमका वाघाची गुफा गावली आहे, तुमका दाखवतो का. बहुत ही शानदार नजारा है यहाँ पे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहे परत आपल्या आप्पापाडा आप्पापाड्यामध्ये जातोय झीलवरती खेकडे पकडायला. बघा खेकडे भेटले तर भेटले, ना तर आपली झील आहे, धबधबा आहे, तिकडे आपण आंघोळ करणार आहे. एन्जॉय करणार. चार मित्र आहेत आपले, शैलेश, भूषण आणि चार खांबे घेऊन चाललोय.
चार खांदे घेऊन चाललो आम्ही.
कोणा काय झालं तर एक खांब बघून डायरेक्ट खांद्यावर डायरेक्ट मी निघालो, तुम्ही येता का?
लगेच एक खांदा लगेच लगेच खांद्यावर घेऊन येणार. तुम्ही येता का?
चला बघूया काय भेटतंय. आपला मलाडमधला आप्पापाड्यामधला मॅन वर्सेस वाईल्ड तो स्वागत करतोय ब्लॉगमध्ये. आणि बाजूला बघू शकता पाठीमागे कशी हिरवळ आहे मस्त, गावची आठवण येते. तुम्हाला फ्रीमध्ये गाव फिरायचं असेल तर आप्पापाड्यामध्ये या आणि बघा भूषणशी संपर्क करा. भूषणचा नंबर आहे, सांगतो कमेंटमध्ये तुम्हाला नंतर. चला जाऊया धबधब्यावरती. रेकॉर्ड झालंय का माहित नाही. का चाललंय आपला, ती भारी वाटतंय. आणि तुम्हाला लास्ट टाइम ब्लॉगमध्ये दाखवल्याप्रमाणे तेव्हा असा आपलो पहिलो ब्रिज म्हणजे बारको धबधबो, हे बघा तो पण ब्लॉग बनवता तो बघा तिकडे. आणि आपण आता इकडे ब्लॉग बनवून चालू केलं. वरती बारीक बारीक पाऊस पडता. हे बघा बिनकामाचं, हे का कामाचं नाही. हे बघा, हे चल बोललो का चल, कामाचं नाही. भूषण आपलं हो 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 हे बघा पाऊस पडला आणि पाणी फुल पाणी फुल फॉर्म मध्ये आहे.
पाणी बघ केवढं स्वच्छ आहे.
हो हो बघा दिसत असेल तुम्हाला, जबरदस्त. हे बघा जबरदस्त जबरदस्त. हे बघा
लोक जातात गावी फिरायला.
आम्ही येतो मुंबईला, आम्ही मुंबईलाच फिरतो.
आप्पापाड्यामध्ये
लास्ट टाइम पाणी नव्हतं, पाणी आलं इथे धबधब्याला.
अरे सगळं हे वरचं पाणी चिखलाचं पडतंय म्हणून सगळं हे गढूळ होतं पाणी.
धबधब्याचं पाणी
कशाला ठेवलेलं?
तिकडे पकड, चला तिकडे पकड जा.
तेच तर बघायला आलो, ते नाही बघायला.
हे बघा
स्वच्छ पाणी आहे बघ हे.
आपल्याला जायचं आता वरती जायचं, इकडे जायचं आपल्याला या धबधब्यावरती. बघूया. जबरदस्त, शानदार, जबरदस्त, जिंदाबाद. मजा येणार पोहायला. चला जाऊया मित्रांनो. पहिलं आपण बावडीकडे पोचलो. ही आपली आहे चिखल बावडी. खूप खड्डा आहे इथून, तर पाणी असल्यामुळे जास्त कोण येत नाही. चला आपण जाऊ पुढे. तुम्हाला लास्ट टाइम ब्लॉगमध्ये दाखवलं असणार, त्याचप्रमाणे आपण चाललोय परत पुढे. लई मजा येते या. बघा सेम गावची फील येता. असे आम्ही रात्री जातो गावाकडे, कुर्ले आणि मासे धरू. हे बघा डेंजर. हे बघा, हे थकवट केले रुकावट.
हे काय धामण म्हणून कसलं तरी फळ आहे, कसं खातात आता बघूया. कोणाला खातात ते रे, कसं खातात?
चला डायरेक्ट जाऊया, झील पे जाएंगे, झील पे. काय भेटतंय आपल्याला ते बघा. झाड होतं करवंदाचं, करवंद नाही, पाऊस असल्यामुळे करवंद नाही, सगळी पडली. सगळं भेटतं नाही, करवंद नाही तिकडे. पाऊस आला आता, सगळी वाहून गेली करवंद. ना सोडून बघा पुढे गेले. हे का डुबून डुबून मारतले आता एकेकाक. चला मित्रांनो बघा, लास्ट टाइम प्रमाणे आपली पहिलं धबधबा म्हणजे झरा वाहतोय, फुल भरून वाहतोय. बघा आले आपली पब्लिक, बघा पोरं आहेत करतायत. ले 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 एक नंबर मजा येता. बघा. हा हा, कुठे जायचंय? वरती जायचंय, इकडेच करूया आंघोळ.
हॅलो हॅलो चारा.
काढला ना शैला?
बहुत गहरा है.
ये पब्लिक आंघोळ करते हैं, पब्लिक मजा कर रही है फ्री में, फ्री में ऐसा अप्पा वाड़े में आ जाओ फ्री में, फ्री में यांच्या बिना पैसे का फ्री में मजा कर रही है. आठ कुठे जायचंय? कुठे जायचंय? चला तर मजा करतात. काय तू डाळून चांगलं करतो? अरे वरती जायचंय ना,
वरच्या नंतर आहे ना, पकडशील चुकीच्या टाक.
आपण काढतो. चल. हा ले बावडी बावडी वाहत आहे वाहत. या तुम्ही पण या आंघोळ करायला.
उडी मारली असती रे, उडी मारली असती,
हे बघा किशन मार उलटी मार उलटी. हे काय कामाचा नाही तर तू
मारे उडी.
अरे पाणी नाही घेते मला वाहून घेऊन जा.
मारला आला असेल बोलला.
कोण कोणा करता कोणा करता?
इधर आओ इधर. उगाच टाइम निघणार परत, टाइम ना कॅमेरा पण जास्त हे नाही,
पाणी आहे. चला
बॅटरी पण नाही.
त्यांनी बघा जातो आता. इथे पोरं आंघोळ करतायत, इथे कोण नाही करता आंघोळ, इथे करतायत पोरं आंघोळ. हे बघा. हे पोरं आंघोळ करतायत इथे. जातो वरती खेकडे पकडायला. पाणी बघा किती आहे, डेंजर डेंजर पाणी आहे. काय कसला गेला खाली, तो जा वरती तिकडे पकडायला. Danger danger.
कुठे भेटतायत का माहित नाही. हे बघा, पोरं आंघोळ करतात धबधब्यावर. झरा आहे झरा. काय भेटताय? हे बघा, खेकडे पकडतोय.
ए, तुमचे काय तुमचे तुमचे तुमचे
हाय उभे ना, कोके आहेत ते, कोके
चला ना. ते काढणार तू बनवून.
कोके रे कोके.
घे घे खिशात टाकून ठेव.
हा हा
कोके आहेत ना, ठेव ठेव खिशात ठेव.
आणलं तर बोल, नाही तर परत आणणार नाही तर.
हा ठेव ठेव,
जाऊ की नको?
दाखव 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 इकडे.
घे ना.
घे बोलतोय, घे. मला कोके भेटले, कोके.
ओके ओके.
जा वरती.
रेनकोट आणून.
चला मित्रांनो, जातो खेकडे पकडायला. इथे पडायला होतंय, घसरायला होतंय. बघा धबधबा. हो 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 पाड्या, हो हो पाड्या.
हो हो, हळूहळू.
त्यामुळे घसरायला होतं इकडे. यहाँ पे जिंदा रहने के लिए दोस्तों बहुत स्ट्रगल करना पड़ता है. आम्हाला खेकडे तर भेटत नाही मित्रांनो, आमची वाट लागते.
ते खीर बनवून खाल्लंय माणसाने.
हे बघा, पार्टी केलेली आहे इथे. उन्हाळ्यात उन्हाळ्यात पार्टी केली असतं उन्हाळ्यात. खूप डेंजर आहे, डेंजर. आपण या झऱ्यामधूनच जातोय, धबधबा जो वाहतोय, लहान मोठे धबधबे भेटतात आपल्याला. तर मी कसं येऊ? हे बघा, बहुत ही शानदार नजारा है यहाँ पे. <laughs> चला पण पलटी करूया. बघा, मला फसवून घेऊन आले इथे. जरा ट्रॅकिंग करायला ट्रॅकिंग करायला आलोय.
पाण्यामुळे पावसामुळे व्हिडिओ काढायला भेटत नाही आहे, कारण मोबाईल आहे, मोबाईल भिजेल. या शैलाबा खेकडे पकडतोय. कुर्ली मिली, टाइम लगेगा,
कुर्ले के लिए टाइम लगेगा,
टाइम लगेगा.
टाइम लगेगा, लेकिन आधे घंटे बाद मिलेगा.
कुर्ली पकडू गेला. आम्ही ट्रॅकिंग करायला ट्रॅकिंग करायला आलोय. शुभम गेला, पुढे गेला, बाईक गेला, पुण्याला गेला.
राजमाची फोर्ट कर्जत.
आम्ही आमच्या आपापटामध्ये आलोय बघा ट्रॅकिंग करायला. बघा खेकडे भेटले, भेटतायत का
काय भेटणार?
नाही. गावावरून आमका बघा खेकडे खेकडे तर भेटले ना आमका, तर आमका वाघाची गुफा गावली आहे, तुमका दाखवतो. तर गुफा गावली आहे वाघाची. शैला त्या गुफामध्ये गेलो शैला. शैला कुर्ले गावतले त्याकडे गुफेत.
कुर्ले काय भेटत नाही, कुर्लेच्या नादात आलोय, पण आता दिवस उजळत चाललाय, कुर्ले काय भेटत नाही.
वाघाची गुफा, वाघाची ढोल, वाघाची ढोल. बघा म्हणजे वाघ घेऊन होता रात्रीचा आणि फेकतो ह्याच्यात वाघ नाही,
वाघ वाघ नाही गावलो, पण आम्ही खेकडे बघू केलो.
मला खेकडे नाही गावल्यात. बघा वाघाची ढोली ढोली. जाऊया आता पुढे, बघूया काय गावता आता. लय डेंजर हा. यहाँ का मौसम बहुत बेकार है गावालेनू, तुमका सांगतोय. पण ओळखीचा असाल तर त्याच्या वांगडा यावा, उगीच धाडस करू नका, आम्ही पडतो. हे बघा, ए टाइम लगेगा. चला कुर्ली बिला गावत नाही आमका.
आरामात या.
आला तो बघ वरती जा.
धबधबा येतोय, इकडे धबधबा.
पाणी, पाणी, पाणी आहे.
त्यांना पाण्यावर झोप बघा.
आता वरती यार.
तर मित्रांनो हे बघा आम्ही इथे आलोय. इथे झालं भिजायला आम्हाला, तर आम्हाला खेकडे काय भेटले नाही म्हणून आता आम्ही इथे आलो का धबधब्यावरती. या धबधब्यावरती याला होतं पिंडी, पिंडी होता पिंडी, या पिंडी आमची. हे बघा आणि चौघं म्हणजे चौघच आम्ही. हे बघा ही पिंडी, ते आंघोळ करणार आता. हे बघा पोहायची तयारी, पोहायची तयारी, पोहायची
पोवायची तयारी नाही आहे भावाला, फालतू विचारा का
काय आहे का? आमचा प्लॅन बदलला, इकडे आम्ही आलो तिकडे जाऊया पोहायला. हे उचल, हे कवर कवर कर, कवर कर. तिकडे जाऊया पोहायला, रस्त्याने जाऊया.
आहे ना.
चला परत जा खाली आपला
छत्री, छत्री घे, छत्री.
आपल्या जागेवर. चला हे हे खाली पण घेऊन आला खेकडे पकडायला.
The end.
तर मित्रांनो तर आम्ही व्हिडिओ इथे संपवतोय. आम्ही जो पहिला घरावरती गेलेलो तिकडे आंघोळ नाही केली. आम्ही जातो खेकडे पकडायला, पण आम्हाला खेकडे पण नाही भेटले. आम्ही वरती गेलो मोठ्या धबधब्यावरती, छोटा होता पिंडी त्याला आम्ही बोलतो, तिथे पण नाही आंघोळ केली, त्यामुळे छोटं होतं, त्यामुळे आम्हाला यायला कंटाळा आला <laughs> आंघोळ करायला. त्यामुळे आता आम्ही व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एक कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. म्हणजे परत यायला भेटतंय का, तोपर्यंत tata, bye bye, good night.